रस्त्याचे काम बंद पाडूनच दाखवा, शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करणार. कास सरपंच प्रवीण पंडित यांना कनिष्ठ अभियंता ईश्वर बामणे यांनी दिली धमकी. कास रस्त्याचे सात किलोमीटर डांबरीकरण मोरिया बांधण्याचे काम सुरू आहे. सदरच्या कामाची पाहणी करण्यासाठी कास सरपंच प्रवीण पंडित गेले होते. त्या दरम्यान कामगारांनी डांबर मारण्यापूर्वी खडी पसरत असल्याचे पंडित यांच्या निदर्शनास आले. त्यांनी अशा प्रकारे काम करू नका, काम थांबवण्यास सांगितले. पंडित हे स्वतः सार्वजनिक बांधकाम कार्यालयात जाऊन कनिष्ठ अभियंता ईश्वर बामणे यांना कामाची संपूर्ण कल्पना देऊन अशा प्रकारचे काम करायला देणार नसल्याचे सांगितले. यावेळी ईश्वर बामणे हे संतप्त झाले आणि त्यांनी पंडित यांना अरेतुरेची भाषा वापरत तू काम बंद करूनच दाखव, तुझ्यावर शासकीय कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. सरपंचांना धमकी दिल्याने कास ग्रामस्थ आक्रमक झाले. आक्रमक झालेल्या ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य हे सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन काम बंद पाडले. ग्रामस्थांनी दूरध्वनीवरून बामणे यांना संपर्क करून त्वरित येऊन कामाची पाहणी करण्यास सांगितले. मात्र बामणे यांनी येण्यास मुद्दाम उशीर केला. तब्बल दोन तासानंतर बामणे हजर झाले. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी बामणे यांना घेराव घालून धारेवर धरले. सदरचे काम कशा प्रकारे सुरू आहे ते दाखवून आता आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. ज्या बामणेंनी सरपंचांना धमकी दिली होती त्या बामणेंची बोलतीच बंद झाली. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी बामणे यांची चांगलीच कान उघडणी केली. ग्रामस्थांनी बामणे यांना स्वतः उभे राहून काम करून घेण्यास खडसावले. अखेर बामणे यांनी माफी मागून आपण स्वतः उभे राहून काम करून घेणार असल्याचे मान्य केले. ठेकेदाराने मुकादमाला योग्य प्रकारे काम करून घेण्यास सांगूनही मुकादमाने हेळसांड केल्याने सरपंच यांनी बामणे यांच्या निदर्शनास आणले. मात्र बामणे यांच्या उद्धटपणामुळे नाहक ग्रामस्थांना मनस्ताप भोगावा लागला. यावेळी उपसरपंच श्रेया राणे, ग्रामपंचायत सदस्य रुक्मिणी पंडित, ग्रामस्थ देवीदास सातार्डेकर, महादेव राणे, रामदास कासकर, नारायण पंडित, प्रणय राणे, शांताराम राणे, शशिकांत पंडित, गुरु कासकर, सुरेश गावडे, प्रकाश वालावरकर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.